आपण पाच Shabdmat news channel. आज अ, आपल्या सिटी चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपायुक्त अ, संपत शिंदे साहेबांनी यांनी अ, आवाहन केलेलं आहे की ज्या शहरामध्ये जे ला, लहान मुलं अ, जे गाड्या चालवत आहे, कुठंतरी त्यांच्याकडून अपघात होत आहेत, तर याच्या पुढं जे लहान मुलं गाडी चालवताना आढळल्यास संबंधित जे गाडी मालक आहे आणि वडील आणि त्याच्या पालकाविरोधात अ, गुन्हा दाखल करण्यात असं त्यांनी सांगितलं आहे. आणि कुठंतरी आपल्या शहरामध्ये जे अ, लहान मुलं आहे त्याचे आई वडील त्यांच्याकडे जे अ, वाहन देतात, गाड्या देतात, खरं तर त्यांच्याकडून अ, अपघात झालेले आहे. बरेच अपघातामध्ये लोक मृत्युमुखी पडलेले आहे, जखमी झालेले आहे. कुठेतरी पालकांनी पण दक्षता घ्यायला पाहिजे, कारण जेणेकरून अपघात अ, मुलाचं पण व्हायला नाही पाहिजे आणि समोरच्या पण व्यक्तीचं व्हायला नाही पाहिजे. कारण आपल्या शहरामध्ये जी अपघात जी संख्या वाढलेली आहे, कुठेतरी लहान मुलाकडे वाहन दिल्यानंतर अक्षरशः अ, लहान मुलं बी अ, जोराने गाड्या चालवतात, तीन तीन मुलं बसून शाळेतील विद्यार्थी पण गाड्या बेकायदेशीर चालवतात. कुठेतरी प्रशासनाने याला आळा घालण्यासाठी आता अ, पोलीस अ, सहाय्यक पोलीस उपायुक्त यांनी आवाहन केलेलं आहे. अ, वडिलांनी त्यांच्याकडे गाड्या देऊ नये, नसता त्यांच्या वडिलांविरोधात गुन्हा दाखल करण्यात असं त्यांनी सांगितलेलं आहे. हा आपण पाहता Shabdmat news channel. धन्यवाद.
नमस्कार, मी ए सी पी संपत शिंदे. काल संध्याकाळी उद्धवराव पाटील चौक ते होमगार्ड ऑफिसच्या दरम्यान अलंकार विद्या अलंकार दुकानासमोर एक अपघाताची हिट अँड रनची घटना घडली होती. एका फोर व्हीलर व्हीलर चालकाने दोन स्कूटीवरील इसमांना, दुचाकीस्वारांना उडवले होते. त्यामध्ये त्या दु दुचाकीस्वारांना जखमी केलेले आहे. त्यांच्या त्या दुचाकींची नुकसान पण झालेले आहे. एक दुचाकीने पेट पण घेतलेला होता. ही गंभीर घटना आहे आणि यामध्ये जो फोर व्हीलर गाडी चालक आहे हा अल्पवयीन होता अशी माहिती मिळाली. शिवाय ते धडक देऊन तेथे जखमींना दवाखान्यात न घे नेता ते घटनास्थळावरून गाडी घेऊन पळून पण गेले. अशा या गंभीर घटनेची पोलिसने तत्काळ दखल घेऊन त्या गाडी चालकाविरुद्ध आणि तो अल्पवयीन असल्याचे निष्पन्न झाल्याने त्याच्या पालकांविरुद्ध, त्याच्या वडिलांविरुद्धसुद्धा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास हे पी एस I Muthal करीत आहेत.
सर, अ, बरेच अ, अल्पवयीन मुलं गाड्या चालवत आहेत, आपल्याकडून अ, काय कारवाई करण्यात येणार आहे याची?
बरोबर आहे, अल्पवयीन गाड्या चालवण्याचे प्रमाण जास्त झालेले आहे, त्यामुळे अपघात पण वाढत आहेत. आज शहरामध्ये वाहनांची संख्या पण वाढलेली आहे. सुरक्षित वाहतुकीच्या दृष्टीने असे अल्पवयीन मुलं किंवा ज्यांच्याकडे व्हॅलिड लायसन नाही अशा लोकांनी वाहन चालवू नये.
आता नवीन ज्या कायद्याच्या बी एन एसप्रमाणे त्यामध्ये अशी तरतूद आहे की अशी गाडी वाहन जर कोणी चालवलं तर त्याच्या वडिलांविरुद्धसुद्धा गुन्हा दाखल होतो, त्यांच्याविरुद्ध जे पालक आहे त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल होऊन कारवाई होते. आणि म्हणूनच आतासुद्धा त्या वडिलांविरुद्ध आपण कारवाई केलेली आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला आवाहन करतो की असे म आपले जे अल्पवयीन मुलं असतील किंवा ज्यांच्याकडं व्हॅलिड लायसन नाही अशा कोणालाही आपलं वाहन चालवण्यास देऊ नये. यांच्याकडून असे अपघात तर होताच, अशा गंभीर घटना होतात, त्या टाळण्यासाठी सर्वांनी हे लक्षात घ्यावं. शिवाय ते आपल्यावरही जाणते जाणतेपणी कारवाई होऊ शकते, त्यामुळे आपण सर्वांनी याची दक्षता घ्यावी अशी मी सर्वांना आवाहन करतो.